कधी तुम्हाला असं वाटलंय का की खूप प्रयत्न करूनही गोष्टी जशा हव्या तशा घडत नाहीत? मनात घरचा आनंद, समाधान आणि स्थैर्य हवं असतं, पण काहीतरी अपूर्ण, काहीतरी थांबलेलं जाणवतं. 27 ऑक्टोबर 2025पासून गुरुचा प्रवेश कर्क राशीमध्ये होईल आणि तिथून पुढे तो 30 नोव्हेंबर 2025पर्यंत कर्क राशीमध्येच असेल. आणि ह्या गोचरीचा परिणाम मेष राशीवरती कसा होईल हे आपण आता पुढील व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मेष राशीसाठी चतुर्थ भावातून हे गोचर होणार आहे आणि तो गुरु शनीसह तयार करेल एक नवम पंचम योग आणि हा तुमच्या जीवनात भाग्य, स्थैर्य आणि एक वेगळी सुरुवात घेऊन येईल. म्हणून ह्या व्हिडिओमध्ये आपण पुढे असेही पाहूया की घर, कुटुंब आणि मनशांतीवरती या योगाचा कसा परिणाम होईल. आर्थिक स्थिती असेल, व्यावसायिक स्थिती असेल, याचबरोबर वैयक्तिक आयुष्यात कोणते परिवर्तन घडेल आणि आपण कोणत्या छोट्या छोट्या काळजी घेतल्या पाहिजेत जेणेकरून पुढचा प्रवास सुखकर होईल, हेही आपण ह्या व्हिडिओमधून बघूया. चतुर्थस्थो गुरुः नृणाम सुखम धन्यम च वर्धयेत वाहनम गृहलाभम च माता सौख्यम प्रदास्यति. संदर्भ बृहत् पाराशरी होराशास्त्र अध्याय 24. असं सांगितलेलं आहे की जेव्हा गुरु म्हणजे बृहस्पती व्यक्तीच्या राशीपासून चतुर्थ भावात गोचर करतो ना, त्यावेळेस तो त्या व्यक्तीला सुख, समृद्धी, घरचा लाभ, वाहन सुख आणि मातृसुखही प्रदान करतो. घरात समाधान, स्थैर्य आणि शुभता निर्माण करतो. तुमच्या चौथ्या भावातून हा गुरु गोचर करणार आहे. याचबरोबर शनीचं गोचरही मित्रांनो सध्या मीन राशीमधून होत आहे. त्यामुळे इथं गुरु आणि शनी यांचा नवम पंचम योग तयार झालेला आहे. ही ग्रहस्थिती मित्रांनो मेष राशीच्या व्यक्तींसाठी स्थैर्य, घरगुती आनंद, प्रगतीचे दरवाजे आणि दीर्घकालीन लाभ नक्कीच घेऊन येईल. मित्रांनो, घर सुख आणि स्थैर्य दाखवणारं हे चतुर्थ भाव असतं. या भावामध्ये मित्रांनो घर खरेदी करण्याचे योग तयार होतात, घरात बदल होण्याचे तयार होतात, सजावट किंवा वाहन घेण्याची एक इच्छा मनामध्ये तयार होत असते. 1.5 महिन्याच्या काळामध्ये घरातील मोठ्या व्यक्तींचे आरोग्यामध्ये सुधारणा झालेली दिसून येते. कौटुंबिक संबंध अधिक घट्टही होतात. घरात शांती, समाधान आणि सकारात्मक ऊर्जाही राहत असते. काहींसाठी कसं होतं की जमीन मालमत्तेसंबंधी वाद चालू असतात, ते मिटण्याची पण शक्यता असते. मानसिक समाधान आणि आत्मविश्वास या काळामध्ये वाढत जातो. मित्रांनो, शनीचं गोचर तुमच्या राशीसाठी मीन राशीतून चालू आहे, म्हणजे 12वं गोचर चालू आहे.
गेल्या तुम्हाला काही वर्षांमध्ये मेहनतीचे फळ होतं ते मिळालेलं नाही, पण ते आता दिसून येईल. करिअर आणि व्यवसायामध्ये हळूहळू पण एक ठोस प्रगती होताना दिसेल. जुन्या संबंधातून लाभ, मित्रपरिवार, नेटवर्किंग किंवा मोठ्या लोकांच्या ओळखीमुळे फायदा होतो. काहींना दीर्घकालीन आर्थिक लाभाचे स्रोत सापडतात. म्हणून मित्रांनो, गुरु आणि शनी यांचा नवम पंचम योग जो आहे ना, तो एक भाग्य आणि कर्माचा संगम आहे. म्हणून मित्रांनो की ह्या गुरु आणि नवम पंचम योगाचा संयोग जो आहे तो एकतर 5 ते 6 वर्षानंतर घडून येत असतो आणि तो आता मेष राशीसाठी सुरू आहे 27 ऑक्टोबर 2025 पासून. शनीमुळं तुम्हाला अनेक कामांमध्ये अडचणी आल्या, खरेदीमध्ये अडचणी आली किंवा काही वैद्यकीय कामं असतील त्याच्यामध्ये तुम्हाला हवं तसं समाधान मिळालेलं नाही. नोकरीच्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला अनेक अडचणी, ताणतणावात्मक परिस्थितीला सामोरे जावं लागले. तर ह्या गुरुची दृष्टी शनी महाराजांवरती आल्यानंतर शनीच्या प्रभावामध्ये थोडीशी कमतरता येते. शनी आपलं जे कष्टाचं फळ असतं ते थोडं सौम्य करतो आणि त्याचबरोबर त्या 1.5 महिन्यांमध्ये मेष राशीला एक वेगळीच आल्हाददायक मानसिकता तयार करून देतो आणि त्या मानसिकतेतूनच लक्षात येईल मेष राशीला की आता आपल्याला पुढच्या येणाऱ्या अडचणींना कसं कसं सामोरं जायचं आणि त्याबद्दलचं एक चांगलं नियोजन करण्याची एक वृत्ती मेष राशीच्या व्यक्तींमध्ये जागृत होईल. याचबरोबर मित्रांनो, शास्त्र काय सांगते, गुरुवार किंवा शुक्ल पक्ष असतो त्याच्यामध्ये आपण जर खरेदी केली की नाही तर तुम्हाला दीर्घकाळ सुख अनुभव देत राहील. काही जण गावाकडे जमीन घेणे, शेतीसंबंधी गुंतवणूक किंवा फ्लॅट बुकिंग यासारखे निर्णय घेतात. घरातील मोठ्यांचे आरोग्य तर सुधारते, जे मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं. याचबरोबर मित्रांनो कसं होतं की गुरु या भावात आल्याने आईच्या आरोग्यामध्ये सुधारणा होते आणि आईचं चांगलं मार्गदर्शन तुम्हाला अडचणीतून बाहेर पडण्यासाठी मदत करतं. मानसिक शांतता आणि आईच्या आशीर्वादाचा लाभ तुम्हाला मिळत असतो आणि तोच फार महत्त्वाचा आहे. घरात ज्येष्ठ व्यक्तीच्या मतांना आपण आदर देण्यामुळे कौटुंबिक समन्वय वाढतो. त्यामुळे घरातील मतभेद असतील, कटुता असेल किंवा दुरावा असेल तो हळूहळू कमी होत जातो आणि परस्परांमध्ये आपुलकीची भावना आणि सहकार्यही वाढतं. हा काळ मित्रांनो कुटुंबातील सर्वांना एकत्र आणणाराच आहे. एकत्र जेवण, धार्मिक विधी, कुटुंबीय प्रवास यांची शक्यताही वाढत जाते. गुरु हा शांती, सद्भावना आणि ज्ञानाचा ग्रह असल्याने त्याच्या उपस्थितीमुळे घरात आध्यात्मिक वातावरण तयार होत असते. धार्मिक कार्य, पूजा, व्रत असतील, सत्संग असेल किंवा गुरुसेवा करण्याची इच्छा पण निर्माण होते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, आनंद वाढतो आणि त्या काळात समाधानही मिळते.
मित्रांनो, ज्या घरात गुरुचा आशीर्वाद असतो तिथे वादविवाद कमी होतात आणि समजूतदारपणाही वाढत असतो. घरात नवे पाहुणे येतील, शुभकार्यही घडतील. काहींसाठी गृहप्रवेशाचा आनंदही संभवतो. काहींसाठी मित्रांनो, जमीन मालमत्तेसंबंधी ज्या काही विपरीत गोष्टी घडलेल्या असतात भूतकाळामध्ये आणि त्याची प्रकरणं फार वर्षे रखडलेली असतात ना, त्यातूनही त्यांना सुटका मिळण्याचे योग तयार होतात. फारच किचकट गोष्ट असेल ना, तर त्यातून पुढे कसं जायचं हेही तुम्हाला लक्षात येईल. गुरु धर्माचा आणि न्यायाचाही ग्रह आहे बरं का. सत्य आणि योग्य मार्गाने चालणाऱ्यांना विजय मिळवून देतोच, थोडा उशीर लागतो पण मिळतो. काहींसाठी जुने अडथळे दूर होतात आणि प्रॉपर्टीच्या डील्सही पूर्ण होतात. मालमत्ता विक्री खरेदीमध्ये लाभ किंवा घराच्या कागदपत्रातून अडथळे दूर होणे असे सकारात्मक बदल पण मेष राशीसाठी दिसून येतात. मित्रांनो, चौथा भाव हा मन, भावना आणि मानसिक शांततेचाच भाव आहे. गुरु या भावातून गोचर करत असल्याने मनशांती, समाधान आणि आत्मविश्वास अनुभवायला मिळेल. गेल्या काही काळात जे तुम्हाला ताण, असुरक्षितता किंवा संभ्रम निर्माण करणारे होते तेच आता तुम्हाला शांती, समाधान मिळवून देतील. तुमचं मन स्थिर आणि श्रद्धेने परिपूर्ण होईल. त्यामुळे योग असेल, प्रवास असेल किंवा निसर्गाशी जवळीक असेल ना, यामुळे तुमचं मानसिक स्वास्थ्यही वाढतं. हा काळ तुम्हाला घर म्हणजे फक्त भिंती नव्हे तर शांतीचा अनुभव आहे हे जाणवून देईल. आर्थिक स्थितीबाबतीत जर मेष राशीचा विचार केला ना, आर्थिक स्थैर्य मिळेल, पण सुरुवातीला थोडी चढ उतार होत राहील. नोव्हेंबर महिन्यामध्ये सुरुवातीला तुमच्या उत्पन्नाच्या सोर्सेसमध्ये अनिश्चितता किंवा हळूहळू वाढ दिसून येईल. काही ठिकाणी खर्च अधिक आणि उत्पन्न थोडं कमी जाणवू शकतं, पण काळजी करू नये. गुरु आणि शनीचा संयुक्त प्रभाव तुमचं आर्थिक पायाभूत स्थैर्य मजबूत करेल. तुमचे आर्थिक व्यवहार थोडेफार अडखळलेत असं वाटेल, पण ते पुढं सुरळीतही होतील. ज्यांनी गेल्या काही वर्षात संघर्ष केला आहे ना, त्यांना आता त्यातून मार्ग सापडेल आणि फळही मिळते. घर, मालमत्ता, वाहन यावरती खर्च वाढतो, पण ते लाभदायक ठरतात. मालमत्ता किंवा वाहनासंबंधी काही मोठे निर्णय तुम्हाला हे ग्रहयोग घ्यायला भाग पडतात. हे खर्च तात्पुरते जास्त असले ना तरी ते दीर्घकालीन गुंतवणूक म्हणूनच ठरणार आहेत.
जसं मी सुरुवातीला म्हणालो की तुम्हाला नवीन गृहप्रवेशाचे पण योग तयार होतात. बुकिंग असेल, रिनोव्हेशन असेल किंवा बांधकाम असेल, वाहन खरेदी, जमीन गुंतवणूक, घरगुती सुविधा वाढवणे ह्या गोष्टी आता तुमच्याबरोबर येत राहतील. ही सर्व कामं मित्रांनो गुरुच्या कृपेने लाभदायक आणि शुभफलदायी ठरतात. पण शनीच्या सावधगिरीमुळे कागदपत्र आणि कायदेशीर बाबी तुम्ही नीट तपासून निर्णय घेणं फार गरजेचं आहे. नोकरीमध्ये वेतनवाढ किंवा व्यवसायामध्ये लाभही संभवतो. गुरु शनी यांचा नवम पंचम योग आहे ना, तो मेहनतीला योग्य पारितोषिक मिळवूनच देत असतो. नोकरीत असलेल्या लोकांना वेतनवाढ मिळते किंवा प्रमोशन मिळतं किंवा स्थिरताही मिळण्याची शक्यता असते. काही जणांचे जॉब असतात ना, ते जाता जाता वाचतात. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन करार, ग्राहक वाढ किंवा सरकारी मंजुरी पण मिळू शकते. आणि काहींसाठी जुने थकलेले पैसे मिळणे किंवा जुना गुंतवणूक परत मिळणे हेही शक्य आहे. हा काळ तुमचं प्रतिष्ठा आणि कमाई दोन्हीही वाढवेल. परंतु शनीच्या प्रभावामुळे सहनशीलता किंवा नियोजन आवश्यक असतं. फक्त तुम्ही फाजील खर्च करणे व कर्ज घेणे टाळलं पाहिजे. गुरुची शुभदृष्टी तुम्हाला आत्मविश्वास देईल, पण कधीकधी तो अतिविश्वास खर्च वाढवू शकतो. म्हणून मित्रांनो, अनावश्यक वस्तू असतील किंवा ऐषारामाच्या गोष्टी असतील ना, यावरती खर्च टाळला पाहिजे. उधारी किंवा कर्ज घेऊन मोठ्या योजना आपण सुरू करू नये. गुंतवणूक करताना सल्ला घेऊनच निर्णय घ्या. हा काळ मित्रांनो संपत्ती वाढवण्याचा आहे, पण ती टिकण्यासाठी संयम आणि बचत धोरण पाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे ना. सकारात्मक आर्थिक संकेत आहेत मेष राशीसाठी. मी जसं सुरुवातीला म्हणालो की घरात नवीन उत्पन्नाचे सोर्सेस निर्माण होतील. काहींसाठी सरकारी लाभ, अनुदान किंवा बँकेकडून फायदे मिळण्याची शक्यता असते. दीर्घकाळ चाललेली आर्थिक अडचण जी आहे ती पण हळूहळू संपत जाते किंवा त्यातून एक वेगळा मार्ग फुटतो आणि त्यातून तुमच्या अडचणी सुटतात. मग याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही गुरुवारी पिवळ्या वस्तूचं दान करू शकता. हरभरा डाळ असेल, हळद असेल किंवा पिवळं वस्त्र असेल. शनिवारी कामगारांना तिळाचे तेल किंवा लोखंड दान केल्यास आर्थिक स्थैर्य टिकतं. प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला लक्ष्मीपूजन किंवा कुबेर पूजन करू शकता. गुंतवणुकीत स्थिर योजनांवरती तुम्ही भर द्या. सोने, जमीन किंवा काही लाँग टर्म फंड असतील की संततीविषयक आनंद किंवा घरातील वातावरण जे आहे ना ते सुधारेल आणि संततीची पण अभ्यासामध्ये प्रगती होताना दिसून येते.
आरोग्य आणि मानसिक स्थितीचा पण बारकाईने तुम्ही विचार करा. जसं की मानसिक स्थैर्य हे वाढणारच आहे, ताणतणाव कमी होणारच आहेत. फक्त तुमच्या ज्या नित्य उपासना असतात त्या तुम्ही करत राहणं फार गरजेचं आहे. मेष राशीसाठी एकूण सारांश कसा असेल? त्या 1.5 महिन्यांमध्ये स्थैर्य, प्रगती आणि आत्मविश्वास मिळेल. घर, कुटुंब, करिअर आणि आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल होतील. गुरु आणि शनी दोघेही तुमच्या प्रयत्नांना फळ देतील. फक्त संयम ठेवा, मेहनत करा आणि विश्वासही ठेवा. यश तुमच्याकडे येईल. यश मिळवण्याचा मार्ग तरी नक्कीच सापडेल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.